राज्यात महाविकास आघाडीचे सरकार असताना तत्कालीन विरोधी पक्षनेते Devendra Fadnavis आणि तत्कालीन नगरविकास मंत्री Eknath Shinde यांना अटक करण्यासाठी माझ्यावर मोठा दबाव होता. माजी गृहमंत्री Anil Deshmukh यांनी हा दबाव आणला होता असा खळबळजनक आरोप मुंबईचे माजी पोलीस आयुक्त Parambir Singh यांनी आज केलेला आहे. मात्र आपण कुणावरही खोटा गुन्हा दाखल करणार नाही असे देशमुख यांना स्पष्ट सांगितल्याचा दावाही सिंग यांनी केलेला आहे. परमवीर सिंग यांनी एका वृत्तसंस्थेशी बोलताना आज पुन्हा एकदा महाविकास आघाडीच्या नेत्यांवर आरोपांची मालिका सुरू केली आहे.
आ, आ, मैंने बहुत सी चीजें थी जो उस लेटर में नहीं लिखी थी, लेकिन मैंने शेयर करना चाहूंगा कि किस प्रकार से मुझको प्रेशराइज करके कोशिश की गई थी कि इनके जो पॉलिटिकल विरोधी हैं, राजनीतिक जो विरोधी हैं, जैसे कि उस समय के तत्कालीन लीडर ऑफ ऑपोजिशन थे श्री Devendra Fadnavis, उनको और मेरे को एक यू एल सी का केस, अर्बन लैंड सीलिंग का केस, थाने का पुराना केस का इन्वेस्टिगेशन चल रहा था। उसमें संजय पांडे के माध्यम से उसमें ऐसी इंस्ट्रक्शंस थी कि किसी प्रकार से श्री फडणवीस को और मेरे को उस केस में घसीटा जाए, हमको इन्वॉल्व किया जाए। और इतना ही नहीं, एक जो और बात बताना चाहूंगा, उस केस में ऐसी भी इंस्ट्रक्शन दी थी संजय पांडे ने उस केस के तत्कालीन आईओ सरदार पाटिल को कि उसमें उस समय जो सरकार का हिस्सा थे प्रेजेंट अभी के माननीय मुख्यमंत्री श्री Eknath Shinde को भी उस केस में घसीटा जाए, उनको अरेस्ट किया जाए। ये बात भी उस समय के आयोग के ऊपर प्रेशर लाके संजय पांडे ने की थी और वो डायरेक्ट इंस्ट्रक्शंस ले रहा था श्री Anil Deshmukh से, श्री Sharad Pawar से और उस समय के मुख्यमंत्री श्री उद्धव ठाकरे से। पूरा विश्वास मैं कर सकता हूं, मेरे पास इसके बारे में सिर्फ जानकारी नहीं, मेरे पास एविडेंस भी है, मेरे पास वीडियो एविडेंस है और उचित समय आएगा तो मैं अवश्य ही इस प्रकार की जो एविडेंस है मैं पब्लिक डोमेन में शेयर करूंगा।
तत्कालीन विरोधी पक्षनेते Devendra Fadnavis यांच्यासह भाजपच्या इतर काही नेत्यांना अटक करण्यासाठी सुद्धा Anil Deshmukh यांनी दबाव आणला होता आणि या संदर्भात Sharad Pawar यांच्या सिल्वर ओक आणि उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री या निवासस्थानी बैठक झाली होती असेही सिंग यांनी म्हटले आहे. विशेष म्हणजे या बैठकीला ज्येष्ठ नेते Sharad Pawar, अनिल गोटे, Anil Deshmukh उपस्थित होते. या बैठकीत विरोधकांवर खोटी कारवाई करावी असा माझ्यावर दबाव आणला होता, मात्र मी त्यांना नकार दिला. मी अशा प्रकारे कुणावरही खोटा गुन्हा दाखल करणार नाही असे स्पष्टपणे सांगितले असे Parambir Singh यांनी म्हटले आहे. तर परमवीर सिंग यांची विश्वासार्हता काय? जेव्हा कोर्टाचे सहा समन्स आले तेव्हा हे कोणत्या बेळात लपून बसले होते? आज फडणवीसांच्या सांगण्यावरून ते आरोप करत आहेत आणि नार्को टेस्टची वार्ता करत आहेत. आम्ही नार्को टेस्टला तयार आहोत, मात्र तुमची आणि फडणवीसांची सुद्धा नार्को टेस्ट झाली पाहिजे. यानंतर खरं काय ते सर्व बाहेर येईल असा पलटवार Anil Deshmukh यांचे पुत्र सलील देशमुख यांनी केला आहे.
प्रसिद्ध उद्योगपती मुकेश अंबानी यांच्या घरासमोर स्फोटके असलेली गाडी उभी करणे आणि त्या गाडीच्या मालकाची हत्या करणे या दोन्ही गुन्ह्यांचे मास्टर माइंड तत्कालीन पोलीस आयुक्त परमवीर सिंगच आहेत. महाविकास आघाडी सरकारच्या ही बाब लक्षात येताच सरकारने परमवीर सिंगचे निलंबन केले होते. अंबानींच्या घरासमोर स्फोटके ठेवणे आणि गाडी मालकाची हत्या करणे या दोन्ही गुन्ह्यात एन I A अटक करणार होती, म्हणून परमवीर भाजपला शरण गेले. आता भाजप नेत्यांच्या सांगण्यावरून ते अनिल देशमुखांवर आरोप करत आहेत असेही सुनील देशमुख यांनी म्हटले आहे. Sahkarnamaसाठी अब्बास शेख, पुणे.